मुख्याध्यापक गणेश भोईर एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त, मान्यवरांकडून भोईर यांच्या सेवाकाळातील आठवणींना उजाळा. खोपोली नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा क्रमांक एकचे मुख्याध्यापक गणेश किसन भोईर एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. भोईर यांचा सेवापूर्ती समारंभ बावीस जूनला मोगलवाडी येथील नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी गणेश भोईर यांच्या सेवा काळातील आठवणींना उजाळा दिला. गणेश भोईर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून नगरपालिकेच्या मिळ शाळेवर रुजू झाले होते. एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी मुख्याध्यापक म्हणून गणेश भोईर सेवानिवृत्त झाले. आपल्या एकोणतीस वर्षातील प्रवासातील आठवणी यावेळी गणेश भोईर यांनी सर्वांसोबत शेअर केल्या.
तिथं अनट्रेड म्हणजे त्यावेळेला मी अनट्रेड होतो, डी एड नव्हतं माझं. मग शासनामार्फत भरता भरता डी एड झालं. डी एड झाल्यानंतर मग एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये माझी सेवा ते आपल्या शिक्षण मंडळामध्ये, तेव्हा आपलं शिक्षण मंडळ होतं, त्या शिक्षण मंडळामध्ये झाली. पहिली शाळा मला मिळाली होती मेळला, पण मी कधी मी म्हणजे मी पाहिलं पण नव्हतं समजा खोपोलीत कुठली शाळा असेल किंवा काय गाव किंवा, पण मी कधी ना, ना, नकार दिलेला नाही. पठाण सरांनी सांगितल्याप्रमाणे सतरा नाही पण मी तिथे नऊ वर्ष काम केलं, पण नऊ वर्षात एकही अर्ज कधी बदलीचा मी तिथं कधी कुणाला ऑफिसला दिला नाही. आतापर्यंत जेवढी माझी सेवा झाली या ठिकाणी खोपोलीमध्ये एकोणतीस वर्ष सेवा झाली, पण त्या एकोणतीस वर्षामध्ये मी एकही अर्ज किंवा कोणामार्फत कोणालाही सांगितलं नाही की मला बदली पाहिजेत किंवा काय.
मोगलवाडी येथील नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत आयोजित करण्यात आलेल्या सेवापूर्ती समारंभाला माजी उपनगर अध्यक्ष राजू गायकवाड, शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळूमामा देशमुख यांच्यासह गणेश भोईर यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, सहकारी मुख्याध्यापक, सहशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.